स्मार्ट मीटर विरोधात मजरेवाडीतील ग्रामस्थांचा महावितरण कार्यालयावर संतप्त मोर्चा. गेल्या सहा महिन्यांपासून सुरू असलेल्या स्मार्ट मीटर विरोधी आंदोलनाचा उद्रेक आज कुरुंदवाड महावितरण कार्यालयासमोर पाहायला मिळाला. महावितरणच्या विरोधात मजरेवाडीतील ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने हजेरी लावत जोरदार घोषणाबाजी केली. वाढीव वीज बिल, लेखी आश्वासनांची अंमलबजावणी न होणं आणि लाईट तोडू अशा धमक्यांमुळे संतप्त ग्रामस्थ संतप्त झाले होते. स्मार्ट मीटर बसवल्यानंतर वीज बिल चारपटपर्यंत वाढल्याचा अनुभव ग्रामस्थांनी मांडलाय. मागील तीन चार महिन्यांपासून नियमित बिल न पाठवता एकाच वेळी मोठी रक्कम आकारली जाते. यामुळे शेतकरी व सामान्य जनतेत प्रचंड नाराजी आहे. यापूर्वी महावितरणकडून लेखी आश्वासन देऊनही कोणतीही अंमलबजावणी झाली नसल्याचा आरोप करत ग्रामस्थांनी ही फसवणूक असल्याचं स्पष्ट केलंय. संघर्ष समितीनं पुढील प्रमुख मागण्या मांडल्या. स्मार्ट मीटर सक्ती रद्द करावी, आधी बसवलेले स्मार्ट मीटर काढून जुने मीटर बसवावेत, वाढीव बिल दुरुस्त करावे, शेती पंपासाठी सौर पॅनलची सक्ती रद्द करावी, अश्वशक्तीची अट रद्द करून सर्व शेतकऱ्यांचे वीज बिल माफ करावेत व शासन निर्णय होईपर्यंत वसुली थांबवावी. यावेळी सर्वपक्षीय वीज ग्राहक संघर्ष समितीचे पदाधिकारी स्वाभिमानीचे अविनाश गुदले, आंदोलन अंकुशचे दीपक पाटील, प्रताप चव्हाण, मजरवाडीचे माजी उपसरपंच शांतीनाथ कोटे, विद्याधर कोटे, भालचंद्र खुरपे, विद्यानंद खुरपे, राजेंद्र आरबळे, रावसाहेब हिरकुडे, कुमार खुरपे, कल्लाप्पा खुरपे, बंडू कोले, शशिकांत पट्टेकरी, आप्पासू खुरपे यांच्यासह संपूर्ण मजरेवाडीतील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.